सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता सुभेदारी घरात सायलीने प्रतिमाला आणून सुभेदारी घरात आनंदाचे वातावरण तयार केलेले असते. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती, मनात, तोंडावर, ओठावरती हास्याचा कलकलाट असतो आणि सगळेजण आता प्रतिमाच्या आनंदामध्ये सहभागी झालेले असतात. पूर्णाईला तर काय करावे आणि काय नाही कळत नसते. आपली प्रतिमा 20 वर्षानंतर आपल्याला मिळाली आणि हे सर्व जे कोणी घडून आणले असेल तर ती सायली हे आता पूर्णाईला समजून चुकले असते आणि त्यामुळे आता सायलीसुद्धा प्रतिमासोबत आनंदाने राहत असते. प्रतिमा ही फक्त आणि फक्त सायलीबरोबरच आता राहत असते आणि दुसरी कुणालाही ओळखत नसल्यामुळे प्रतिमा सगळ्यांपासून दूरच राहत असते. इकडे आता सायली ही हुशारीने प्रतिमाला आधार देत प्रतिमासमोर आता जुन्या गोष्टी दाखवत असते आणि जर जुन्या गोष्टी आता पुन्हा प्रतिमासमोर आल्या तर प्रतिमाला कदाचित त्यांचा भूतकाळ आठवेल असे आता सायली, पूर्णाई आणि सगळ्यांना वाटत असते. इकडे आता त्यासाठी सायलीने प्रतिमाला किचनमध्ये आणलेले असते आणि प्रेमाने आता प्रतिमाला सुद्धा स्वयंपाकाची खूप आवड असल्यामुळे सायलीसोबत प्रतिमा आता लाडू बनवत असते आणि त्याच वेळेस कल्पना आणि पूर्णाई हे किचनमध्ये येऊन आता सायली आणि प्रतिमाला बघतात. तेव्हा प्रतिमा आता लाडू करत असल्याचे बघून पूर्णाईला खूप आनंद झालेला असतो आणि आता पूर्णाईसमोर 20 वर्षापूर्वीची प्रतिमा आता पूर्णाईला दिसत असते आणि त्याच वेळेस आता लाडू तयार करत असताना प्रतिमाचे लक्ष आता पूर्णाईकडे जाऊन पटकन आता घाबरून प्रतिमा तिच्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता हर्षभरीत पूर्णाई आता प्रतिमाला म्हणते की अगं प्रतिमा, घाबरू नकोस, मी तुला काहीच करत नाही. त्यानंतर आता पूर्णाई ही किचनमध्ये येते आणि प्रतिमाने बनवलेला तो लाडू खाते आणि तो लाडू खाता क्षणी प्रतिमा 20 वर्षापूर्वी जसे पदार्थ तयार करत होते आणि तसेच लाडू सेम टू सेम आता प्रतिमाने बनवल्याचे पूर्णाईला खात्री झालेली असते. आणि पटकन आता पूर्णाई म्हणते की प्रतिमा 20 वर्षापूर्वीचं तिला काही आठवत नाही, तिला काही तिचं समजत नाही, तिचं नावसुद्धा तिला सांगता येत नाही, पण त्याच प्रतिमाची हाताची चव अगदी पहिल्यासारखीच आहे. तेव्हा आता पूर्णाईला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता सायली ही पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, तुम्ही काही काळजी करू नका.
आता आपल्या प्रतिमा आत्याला सगळं काही समजून आपली पूर्वीची प्रतिमा आत्या आपल्यासमोर या नक्की येणार आणि त्यासाठी एकच ठिकाण आहे. तर कल्पना म्हणते कोणतं? तर लगेचच सायली म्हणते की किचन. सायली म्हणते की हे बघा, प्रतिमा आत्याला स्वयंपाकाची खूप आवड आहे आणि त्यांना जर आपण किचनमध्ये त्यांचा वेळ घालवला तर कदाचित त्यांना त्यांचा भूतकाळ आठवेल. तेव्हा आता कल्पना आणि पूर्णाईला देखील आता सायलीचे म्हणणे पटलेले असते आणि आता सायली ही जवळपास अर्धा दिवस आता प्रतिमाचा किचनमध्ये घालवत असते. तर प्रतिमासुद्धा तिच्या हातच्या चवीने आवडीचा स्वयंपाक तयार करत असते आणि त्या स्वयंपाकाची चव अगदी 20 वर्षापूर्वी प्रतिमाच्या हाताला जशी चव असते तीच चव आता पूर्णाई चाखत असते. आणि खरोखर आपल्याला आपली प्रतिमा 20 वर्षानंतर पुन्हा मिळाली हे आपले मोठे भाग्य असे आता पूर्णाई ला वाटून पूर्णाई आता देवी आईचे आभार मानत असते. इकडे आता पूर्णाई ही सगळ्यांना बोलावते आणि म्हणते की तुम्हाला माहिती आहे का, या वर्षी माझी पोरगी प्रतिमा मला मिळाली. 20 वर्षापासून मी माझ्या प्रतिमाची आतुरतेने वाट बघत होते आणि ती माझी प्रतिमा मिळून माझ्या घरी आली. तेव्हा या वर्षीचा गणपती उत्सव सुभेदारी घरात अगदी मोठ्या धूमधडाक्यात साजरा होणार आहे. ते ऐकून आता अर्जुन, सायली सगळ्यांना आनंदाचा धक्का बसलेला असतो. पूर्णाई म्हणते की सगळा सुभेदारी वाडा आता दिव्याच्या लाईटीने उजळून काढायचा आहे आणि यावर्षी दिवाळीमध्ये जसे सगळे पदार्थ आपण बनवायचो तसेच पदार्थ गणपती उत्सवामध्ये बनवायचे आणि गणपती उत्सवामध्ये खऱ्या अर्थाने सुभेदाराची दिवाळी साजरी करायची. ती ऐकून आता सगळ्यांना आनंद झालेला असतो आणि सायली आणि प्रतिमा लगेचच आता दिवाळीसारखे पदार्थ बनवण्यासाठी आता तयार झालेले असतात. सायली म्हणते की पूर्णाई, तुम्ही काही काळजी करू नका, या वर्षीचे सगळे पदार्थ प्रतिमा आत्या बनवणार. तेव्हा आता पूर्णाईला देखील मोठा आनंद झालेला असतो. इकडे आता सायली ही तिच्या बेडरूममध्ये येते आणि आता सायलीला कुसुमचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस आता सायली आनंदाची बातमी आता कुसुमला सांगते. फोनवर बोलत असताना सायली म्हणते की अगं कुसुमताई, तुला माहिती आहे का, 20 वर्षानंतर आमच्या घरी आनंदाचा दिवस आला आहे आणि आमची प्रतिमा आत्या परत आमच्या घरी आली. ते ऐकून आता कुसुमला आनंदाचा धक्का बसलेला असतो. कुसुम म्हणते की काय बोलते सायली? तर सायली म्हणते की हो हो अगं कुसुमताई, तू सुद्धा आमच्या प्रतिमा आत्याला बघायला घरी ये आणि यावर्षी आमच्या सुभेदारी घरात गणपती उत्सव असा काही साजरा होणार आहे की खऱ्या अर्थाने आमची दिवाळीच आहे. सगळे पदार्थ आम्ही बनवणार आहोत, दिव्यांच्या लाईटीने सगळं आमचे घर उजळून निघणार आहे. प्रतिमा आत्या आमच्या घरी आली म्हणून यावर्षी गणपती उत्सवात 10ही दिवस आमच्या घरी मोठे कार्यक्रम होणार आहेत. सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आरती, पूजा आणि सगळं काही पदार्थ नी देवाला नैवेद्य असं काही 10 दिवस आमच्या घरी खूप धूमधडाका असणार आहे, तेव्हा तू नक्की ये. तर कुसुम म्हणते की हो हो सायली, मी नक्की येईल आणि तुमच्या प्रतिमा आत्याला सुद्धा मला बघायचं आहे. इकडे आता गणपती बाप्पाच्या उत्सवासाठी सगळे पदार्थ आता प्रतिमा आत्या आणि सायलीने बनवलेले असतात. लाडू, करंजा, चकल्या सगळं काही आता बनवून झालेलं असतं आणि त्याच वेळेस आता इकडे कुसुम ही अखेर सायलीकडे प्रतिमाला भेटण्यासाठी येते. सुभेदारी घरात येताच मात्र ज्या वेळेस आता कुसुम ही प्रतिमाला बघते त्याच वेळेस आता कुसुमच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. पटकन आता कुसुम लगेचच प्रतिमाकडे येत म्हणते की कविता ताई, अहो तुम्ही इकडे? तर आता प्रतिमाने सुद्धा आता कुसुमने हाक मारताच कुसुमला ओळखलेले असते आणि पटकन आता प्रतिमा आत्या आता कुसुमताई समोर येते. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि कुसुम ही प्रतिमाला कशी ओळखते आणि कविता नावाने कशी हाक मारते याचा आता पूर्णाई सायलीला मोठा अचंबा वाटलेला असतो. तेव्हा आता सायली म्हणते की कुसुमताई, अगं तू काय बोलते, या आमच्या प्रतिमा आत्या आहे. कुसुम म्हणते की नाही नाही, या कविता ताई आहेत. अगं सायली, मी तुला मागं म्हटले होते ना, या आमच्या घरी राहत होत्या आणि जेव्हा तुझा अपघात झाला होता तेव्हा दुसरे तिसरे कोणी नसून यांनी तुला ब्लड दिले होते. ते ऐकून आता लगेचच पूर्णाई सायली सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. प्रतिमा आणि सायलीचा ब्लड ग्रुप एकच असल्याचे आता सगळ्यांच्या समोर आलेले असते. तेव्हा सायली म्हणते की अगं या आमच्या प्रतिमा आत्या आहेत. तेव्हा आता कुसुम म्हणते की अगं या तुमच्या प्रतिमा आत्या आहेत, पण यांनी त्यांचं नाव कविता सांगितलं होतं आणि माझ्या घरी या 3 महिने राहत होत्या, त्यानंतर मात्र अचानक त्या घरातून निघून गेल्या. तेव्हा आता सायली म्हणते की तुला जरी त्यांनी कविताताई नाव सांगितलं असतं ना तरी त्या प्रतिमा आत्या आहेत. अगं 20 वर्षापूर्वी त्यांच्या डोक्यावर मोठा आघात झाला आणि त्यांची स्मृती गेली. तेव्हा आता कविताला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि आनंदही झालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे कुसुमने आता तिच्या बॅगमध्ये आणलेला सायलीचा फोटो आता बॅग उचकत असताना कुसुमच्या हातातून खाली पडतो आणि त्याच वेळेस तो फोटो आता प्रतिमा बघते आणि ताबडतोब तो फोटो हातात घेऊन प्रतिमा आता लगेचच त्या फोटोकडे बोट करत स्वतःकडे बोट करते आणि म्हणते की हीच माझी तन्वी आहे. ते ऐकून आता पूर्णाई सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता कुसुम आणि सायली त्या फोटोकडे बघतात तर सायली म्हणते की अहो प्रतिमा आत्या, हा माझा लहानपणीचा फोटो आहे. तर प्रतिमा नकारार्थी मान हलवत म्हणते की नाही, ही माझी तन्वी आहे. ते ऐकून आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो आणि कुसुमने आणलेल्या सायलीच्या लहानपणीच्या फोटोने आता सायली हीच प्रतिमाची मुलगी तन्वी असल्याचे सत्य प्रतिमाने पूर्णाईसमोर आणलेले असते आणि आता पूर्णाईसमोर भयानक सत्याचा आता धमाका उडालेला असतो आणि गणपती बाप्पाने आता प्रतिमाला आता सुभेदारी घरात आणून सायली ही तन्वी असल्याचे सत्य पूर्णाईसमोर आणलेले असते. आणि जेव्हा ते सत्य आता अर्जुनला समजते, ताबडतोब अर्जुन आता सायलीला उचलून आपल्या कडेवर घेतो आणि पूर्णाईसमोर आणतो. तेव्हा पूर्णाईला खूप आनंद झालेला असतो. आणि जेव्हा आता अर्जुन हा सायलीला उचलून आता पूर्णाईकडे आणत असतो, त्याच वेळेस सायलीच्या पायातील तुळशीपत्र आता सगळ्यांसमोर येत असते. आणि अखेरीस गणपती बाप्पाच्या कृपेने सायली हीच तन्वी असल्याचे सत्य पूर्णाईसमोर येऊन पूर्णाई कसा आता सायलीचा नात सून म्हणून स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.